आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर येते. आवादा कंपनी बाहेर टपरीवर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शींचा जबाब समोर आलेला आहे. 6 डिसेंबरला दुपारी 12:30 वाजता घुले साथीदारांसोबत कंपनीच्या गेटवर आला होता. सुदर्शन घुलेनं साथीदारांसोबत वॉचमॅनला शिवीगाळ केली. घुलेनं मारहाण करत कराडच्या नावानं 2 कोटींची खंडणी मागितल्याचं देखील प्रत्यक्षदर्शींनी जबाबात म्हटलंय. या प्रत्यक्षदर्शींच्या जबाबामध्ये नेमकं काय आहे पाहूयात. 6 डिसेंबरला दुपारी 12:30 वाजता घुले साथीदारांसोबत आवादा कंपनीच्या गेटवर आला होता. घुलेनं साथीदारांसोबत गेटवर वॉचमॅनला शिवीगाळ केली. मारहाणी दरम्यान कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे त्या ठिकाणी आले. सुदर्शन घुलेनं आपण वाल्मिक कराडचा माणूस असल्याचं सांगितलं. कंपनी सुरू ठेवायची असल्यास 2 कोटी अण्णाला द्या अशी धमकी दिली. मारहाणी दरम्यान सरपंच संतोष देशमुख घटनास्थळी पोहोचले. कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळू द्या असं सरपंच संतोष देशमुखांनी म्हटलं. अशी विनंती देशमुखांनी घुले आणि त्याच्या साथीदारांना केली. तुला जिवंत सोडणार नाही अशी घुलेने देशमुखांना धमकी दिली. आवादा कंपनीच्या बाहेर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी जबाबामध्ये या महत्त्वाच्या घटना सांगितल्यात.